नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण उडदाच्या डाळीचे वडे बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे मी ही उडीद डाळ 2 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती, नंतर जाडसर अशी वाटून घेतली आहे. यामध्ये काही नाही टाकलं आपण, फक्त उडदाची डाळ वाटून घेतली आहे. हवं तर तुम्ही हिरवी मिरची, लसूण आणि जिरं टाकून वाटू शकता, पण मी फक्त उडदाची डाळच वाटून घेतली आहे. आता बाकीचे जिन्नस आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकला, बारीक चिरलेला कांदा, एक हिरवी मिरची अशी बारीक तुकडे करून घेतली आहे ती टाकली आणि ही कढीपत्त्याची थोडीशी पानं घेतली आहे ती बारीक अशी तुकडे करून टाकायचे आहे, तोडून टाकायचे आहे. आता हे मिक्स करून घेणार आहोत आपण छानपैकी. यामध्ये टाकते चवीनुसार मीठ, आपण हिरवी मिरची टाकली आहे तरी पण थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकणार आहे मी, अगदी पाव चम्मच एवढं, पाव चम्मच हळद पूड, वरून थोडंसं जिरं टाकते मी आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होतात, खमंग कुरकुरीत होतात आणि मस्त लागतात खायला. तर एखाद्या वेळेस बनवायला काय हरकत नाही, नक्की बनवून बघा. आता हे थोडंसं फेटून सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे वडे ना खूप छान हलके फुलके होतात बघा, घट्ट असे होत नाहीत. यामध्ये थोडंसं कणिक टाकते मी, अगदी 2-3 चमच एवढं हे गव्हाचं पीठ आहे ते टाकायचं आणि छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. माझी आई नेहमी हे वडे बनवायची बघा. आता मला आवडतात म्हणून मी सुद्धा 8 दिवसातनं किंवा मग जेव्हा खावा वाटले तेव्हा बनवत असते. आता हे छानसं असं एकजीव करून झालेलं आहे. आपण पाण्याच्या हाताने याचे वडे टाकणार आहोत तेलामध्ये. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही पॉलिथिनवर थापून देखील याचे वडे म्हणजे टाकू शकता तेलामध्ये, किंवा मग मी जसे अशा हातावर बनवतो आहे तसे देखील टाकू शकता.
हव्या त्या आकाराचे हे वडे आपल्याला टाकायचे आहेत. जेवढे मावतील तेलामध्ये तेवढे टाकून घेते आणि छान असे तळून घ्यायचे आहे दोन्ही साईडने, मस्त कुरकुरीत होईपर्यंत. सर्व हे पलटी करून घेत आहे मी आणि मस्त दोन्ही साईडने तळून घेत आहे. तर बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे. अजून आपल्याला 1 मिनिट हे तळून घ्यायचे, म्हणजे छान आतपर्यंत तळल्या जातात. तर हे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मग तुम्ही कधीही बनवू शकता, असं काय नाही, कधीही जेव्हा मनात आलं तेव्हा बनवायचे आणि खायचे. खूप छान लागतात, तर तुम्हाला नक्कीच आवडतील हे असे वडे. आता हे तळत आलेले आहेत. बघा जे तळले आहेत ते काढून घेत आहे मी. मस्त कुरकुरीत झाले आहेत आणि कमी तेलामध्ये होतात, जास्त काही तेल लागत नाही याला, अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत. परत यासोबत खायलाही आपल्याला दुसरं काही बनवायची गरज नाही. मिरची वगैरे आपण ह्या वड्यामध्येच टाकलेले आहे. तर हे वडे असे सुद्धा तुम्ही खूपच म्हणजे वेळा बनवायला असे आहेत हे. तर हे संपूर्ण काढून घेते आणि जे बाकीचं पीठ राहिलेलं आहे त्याचेसुद्धा वडे मी बनवून घेते. पाण्याच्या हाताने बनवायचं नाही तर मग कसं हे बॅटर हाताला चिटकते बघा. तर हे उडदाचे वडे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा मला, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करून घ्या.
आता हे संपूर्ण टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त तळून घ्यायचे आहेत. दोन बनवते छोटे छोटे. तर वडे तळून तयार झाले आहेत. गॅस बंद करते आणि वडे काढून घेते. तर पाहू शकता किती कुरकुरीत असे झाले आहेत. तर हे उडदाचे वडे आपले तयार आहे, झटपट आणि स्वादिष्ट. भेटू पुन्हा छानशा नवीन रेसिपीसह.